हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललो आहे बाहेर, म्हणजे बाहेर म्हणजे scooty बघण्यासाठी आम्ही चाललो आहे शोरूमला. आणि शोरूमला घ्यायची आम्हाला scooty, म्हणजे घ्यायची म्हणजे आज बघण्यासाठी चाललो आहे. तर इथे आम्ही रेडी झालो आहे. शिवला टोपी घातली कारण की बाहेर आहे पावसाचं वातावरण, हवा पण सुटलेली आहे. मस्त अशा वातावरणात जायची मज्जाच वेगळी. शिवचे पप्पा कुठं गायब झाले काय माहिती. शिव कुठं गायब झाले पप्पा? पप्पा कुठं गायब झाले? शोध बरं, शोध बरं पप्पाला. कुठे कुठे? हा या या या. तर इथे आम्ही पुनावळ्यामध्ये एक शोरूम आहे, तर तिथे आलो होतो. तर तिथे Honda चं शोरूम होतं आणि तिथे ॲक्टिवा बघत होतो. तर आम्ही एका दिवसात जवळपास तीन चार शोरूम बघितले होते. काही Honda चे बघितले होते, काही सुझुकी आणि tvsचे बघितले होते. तर आता आम्ही वाकडला चाललो होतो. तर वाकडला पण Honda च्या शोरूममध्ये इथं आलो आहे. आणि ही जी scooty होती ते दाखवत होते ते ती हे होती डिजिटल scooty होती आणि प्राईस पण तशीच होती. आणि जवळपास जितक्या बघितल्या गाड्या त्या सगळ्या एक लाखाच्या वरतीच होत्या. तर ही सुझुकीची पण खूप छान, मला जवळपास मला सगळ्याच आवडत होत्या. असं पर्सनल चॉईस म्हणजे कोणता नव्हता, पण जे वेट कमी आहे scooty चं आणि चालवण्यासाठी पण चांगली अशी पण बघत होते मी, कारण वेट पण झेपलं पाहिजे. कधी scooty चालवलेली नाही त्याआधी, त्यामुळे मग घेताना कसं मला जी झेपेल तशी. <laughs> तर ही ज्युपिटरची वेट कमी होता बाकीच्या scooty पेक्षा. चला. नाही रे छोटा जेसीबी, छोटा नाही मोठा नाही. तिथं बघितलं ना, सगळ्या scooty च होत्या, scooty च होत्या सगळ्या. तुला नको का scooty? भुनभुन्या. अरे ते खेळणे विकण्यासाठी नाही पिल्लू. छोटा जेसीबीच नाही त्यांच्याकडे. कुठे नाही ते ॲनिमल आहे. हा चला, खाऊन झालं का घेऊन? काय आहे रे ते? लाईट फिरते.
अजून काही घेणं खायचं काही?
काय खायचं खाण्यासारखं?
पेढा.
पिझ्झा.
<laughs> पिया पिझ्झा म्हणता येत, पिझ्झा म्हणता येत नाही, पिया
पिझ्झा नाही ना.
बरोबर इथं दाखवत होत.
पिझ्झा इथं पाय, आकडा पाय, तीन पासून चालू होतो पहिला, नंतर दोन शून्य तिथून चालू होतो. हा, आमरस मग काय आहे?
आव भात तवा पुलाव मध्ये.
तू वर कुठं पाय घेतो?
तर इकडे आम्ही कॅफेमध्ये आलो होतो कॉफी पिण्यासाठी आणि जसं आम्ही शोरूमच्या बाहेर निघालो तसं शिवचं चाललं होतं की मला छोटा जे सी बी घेऊन द्या. आणि योगा योगा असा झाला की ज्या कॅफेत आम्ही चाललो त्याच कॅफेच्या शेजारी खेळणीचं दुकान होतं. मग तर झालंच आता शिवला काही खेळणी म्हणजे खेळणी दिसल्या की शिवच्या अंगातच येतं. तर खाताना शिव त्याच्या पप्पाला म्हणायचं तुम्हीच खा, तुम्हीच संपून टाका, मला खेळणीच घ्यायची, मी खाणार नाही. आणि खात तर खरं होता. खूप मजा येते त्याची आणि इतकं कॉमेडी करतो. शेवटी त्याने त्याच्या पप्पाला दुकानात नेलंच आणि खेळणी घ्यायला मजबूरच केलं.
कशाला घेतो शिव? घरी आहे ना. हटके दे ठेवून.
नाही
गेला.
नाही
येडा पोरग आहे.
कौन सा भोग ये?
हा, ये ये वाला किती वेळ होता?
यांना का देऊ काय?
तर शिवकडे ना सेम असाच खेळणीचा सेट होता. अश्विन दिदीने त्याला दिवाळीच्या वेळेस गिफ्ट केलं होतं, त्यामुळे आम्ही त्याला म्हणत होतो की ही खेळणी नको घेऊ, त्याऐवजी दुसरी घे.
ते ठेवते ते नंतर घ्यायला. ते नाही.
त्या गाड्या अगोदरच आहे तुझ्याकडं, काय डबल डबल करते?
हे घे, अशी पाहिजे जेसीबी.
हे बाई, हे बाई, हे किती भारी आहे.
हे बघ, हे घे जेसीबी.
हे वाव, किती छान आहे.
हम्म
अरे चांगलं आहे हे, किती भारी आहे. माणूस पण आहे त्याच्यात, ते बघ.
हे तर बघ, हे यात तर एकच आहे हो, माणूस बसायला.
हे बघ, याच्यात माणूस पण आहे बघ. माणूस आहे बसेल ते बघ.
अशी बस देऊ काय?
माणूस पण नाही, ती बस पाय.
हे
हा बघ, बस बस बघ, एवढी मोठी आहे.
हे भारी खेळणे ते मोठे मोठे.
हा मोठी आहे बस.
नाही
हे यातलाच काही सेट आहे का दुसरा? याच हा हा, कितीला आहे ते?
हा, हे किती बघ.
नाही.
बरं चल, ये ये तेच ते फटाफट.
ते दे.
हे रा आणि इकडे दे ते ते ते.
हा, पॅक करून देते, ते पॅक करून.
हा, हे पॅक करून देते ना.
हम्म, ते पॅक करून देते.
हम्म.
तू चल बाहेर. नाही, आपण चल बाहेर जाऊ, पप्पा घेऊन येते ना. चल. मग हम्म? हम्म, आता काहीच नको बघू, चल तू. हा, ॲम्ब्युलन्स घेऊन येते पप्पा ॲम्ब्युलन्स. हा ॲम्ब्युलन्स बरं, ॲम्ब्युलन्स घेऊन येते. ॲम्ब्युलन्स सांगू का? हा हा घेऊन येते पप्पा.
बुबू मम्मा आई बुबू दोन बुबू आहे.
हा त्या बुबूच्या नादी नाही लागायचं, लय डेंजर असते बुबू बरं का. ते चावत्यात त्यांच्या संग बोलायला गेल्यावर.
हम्म?
उचलून घेते. तर आम्ही कधी पण बाहेर गेलो की छोट्या माऊ असंच आम्ही येईपर्यंत म्हणजे शिवची वाट बघत असतात, कारण की त्यांना शिवबरोबर खेळायचं असतं आणि त्यांना घरात करमत नाही. त्यामुळे येडा शिव लय येडा आहे, गरज नसताना उद्योग करायचे.
काकी आहे एवढ्या भरपूर गाड्या आणि आणल्या.
फुकट पाय फुकट पैसे घालायला सोकलाय तू. बघ आता पुढच्या टाइम तू माग फक्त तुला काय देते का.
ए बाबा, ते काय रे?
पप्पा काय म्हटले? हम्म? ए शिवडी, नाही आवडलं?
आवडले.
आवडलंय, पण तू तर दुसरं घेतलं होतं ना, दुसरा सेट घेतला होता ना, दुसरा सेट घेतला होता ना तू, मग हा कस काय आला?
हा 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 हा
हा कस काय आला? शूज घेऊन आला का? तर आत्ताच आम्ही बाहेरून आलोय आणि आता मी चहा बनवणार आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजत आले आणि शिवने चांगला पप्पाला चंदन लावलंय. शिवने ही गाडी घेतली, ही म्हणजे ही आम्ही बळजबरी घेतली आहे. तो दुसरा सेट मागत होता, तो खूप महागाचा होता, त्यामुळे तो नाही घेतला. आम्ही त्याला फसून बाहेर आणला आणि त्याच्या नावाखाली दुसरी घेऊन आलो, कारण की ऑलरेडी इतक्या खेळण्या झाल्या, खेळण्या खेळण्या डोक्यावर बसलाय तो सारख्या खेळण्यामुळे. मस्त चहा बनवते आणि पावसाचं वातावरण होतं, ते गेले ना तर ऊन पडलंय मस्त. आणि संध्याकाळ झाली आहे, चहा बनवते, चहा पिते आणि स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाक उतर खाली, वरती नको चढू, उतर खाली. कर छोट, का बरं रडतोय?
काय
मम्मीने मारलं काय?
नाही
मग सोन्याने?
नाही
मग तू तर रडतोय,
नसतं नाही आम्ही काहीच नाही.
मग काय झालं? आ, रडतोय. कोण मारलं?
नाही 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 मारलं.
मम्मीने ना? कशामुळे मारलं? मारलं ना?
नाही नाही काहीच नाही.
अरे काय होतं केला? ओरडली का मम्मी?
नाही नाही.
माऊला मारलं ना तू? मग
तुटून टाकते.
शिवने मावचं बॉल फोडून टाकला का बर?
सुनीस
शिवला देत नव्हती ना ती, शिवला बॉल देत नव्हती माऊ.
मान.
जा तू खाली उतर ना, पप्पा मला ओरडतील ना, इथे गॅस चालू आहे. उतर खाली पटकन, खाली उतर, गॅस चालू. तर इथं मस्त आता चहा बनवते मी. इथं दूध गरम करण्यासाठी ठेवलंय आणि शिवनाला वैताग द्यायला शिकलाय दिवसेंदिवस. आहे ना शिव, मम्मीचं ऐकत नाही, काही नाही काही नाही. तर आज आम्ही गेलो होतो scooty बघण्यासाठी आणि तुम्ही सांगा कोण, कमेंट करून मला सांगा कोणती चांगली scooty असती.
पुलसारी हॅलो पुलसारी.
तर आम्ही आम्ही ज्युपिटर बघितली होती, तर आम्ही ज्युपिटर बघितली, ती मला जरा वजनाने हा कमी वाटली, त्यामुळे बाकीच्या पण चांगल्याच आहे, त्यांचं वजन थोडं जास्त आहे, तितकं झेपलं पण पाहिजे, त्यामुळे म्हणलं ज्युपिटर असं वाटतंय. पण कमेंटमध्ये सांगा कोणती छान आहे.
पुलसारी हॅलो.